तुम्ही कर्जाचं वर्गीकरण कसं करणार? तर तुमची पेन अँड पेपर घ्या आणि त्याच्यावर ना तुमचे कर्ज लिहा. तुमच्याकडे कोणतं कोणतं कर्ज आहे, होम loan आहे, कार loan आहे, पर्सनल loan आहे, क्रेडिट कार्ड loan आहे किंवा अजून दुसरे कोणते लोन्स असतील, याची प्रॉपर लिस्ट बनवा आणि तीन भागात त्याला डिवाइड करा. तीन बकेटमध्ये त्याला डिवाइड करा, बॅड loan, मीडियम loan आणि गुड loan. बॅड loan मध्ये टाका क्रेडिट कार्ड, पर्सनल loan. त्यानंतर मीडियम loan, मीडियम कोणता आहे? कार loan, त्याच्यानंतर कन्झ्युमर ड्युरेबल loan. हे मीडियम कमी थोडाफार बऱ्यापैकी रेट ऑफ इंटरेस्ट असतो. त्यानंतर good, good loan, good but heavy, चांगले आहेत बट हेवी वाटतात. कोणते loan आहे? Home loan. आणि हे अशा प्रकारचे loan तुम्हाला क्लोज करायचे आहे फास्ट बट विथ स्ट्रॅटेजी.